होत्या. करू सुरुवात. रेडी? Talyat Talyat तळ्यात पुढे मळ्यात पाठीमागे. रेडी? Talyat Malyat मळ्यात. हा, इथून खाली असं. हा का इकडे अजून कोण गेलं? तुम्ही गेले का? नाही गेले? जाताल थोड्या वेळानं. हा गेले ना? या वहिनी इथून नका. 1 2 3 4. हा सारखं बरं इकडे मिटवून टाकू. तुम्ही गेले? बघा बरं, खोटं बोलू नका, देव बाप्पा कान कापतय. हा चलो रेडी. Talyat Malyat मळ्यात गेले. काय काय म्हणता का? आ गया वहिनी, कसलं भारी घालवलं आहे ना. आता तुम्हाला घालवतो. हा <laughs> लक्ष राहू द्या. तुम्ही राहायला कुठे?
कुरुल.
कुठं आलं हे?
कुरुल कामती.
हिथं आहे का माग?
हो.
तुम्ही तिकडून कार्यक्रमाला आले.
Thank you.
बया, बाहेरच्या गावच्या किती जणी आहेत त्या? हात वर करा बरं. आयो तुम्ही बी हाव का? तुम्ही तुमचं गाव कुठलं? वहिनी इकडे बा, कुठले? पुणे. तिकडून इकडे आले, आम्ही बी तिकडल्याच आहे, जाताना मिळून जाऊ. चलो रेडी, करू सुरुवात. मळ्यात. हा मी आउट, पेमेंट घेतले, करावं लागेल मला. रेडी? Talyat Malyat तळ्यात तळ्यात गेल्या. वहिनी लय वाईट होत. हा ए त्या बाहेर गेल्यात, वर नाही गेल्या. काही वाजवतो मालिका बघतो का बायको बरोबर? घ्या अवघड. तुम्ही कुठल्या?
मरवडे.
त्या एका टमटमच्या आहेत का तिघी जणी? मग लांब लांब का थांबले असे?
जागाच नव्हती ना.
एखादा गुंठा घेता का इथं? हा या की बाहेर राहू द्या, या की वहिनी सावकाश. हा हा रेडी? मळ्यात मारा केवढी तिकडच बघत बसला हो. हा असू दे, बिचारी नवीन नवीन आहे त्यांचं. हा रेडी? मळ्यात कबड्डी कबड्डी कबड्डी. वहिनी हे काय होतं? कबड्डी कबड्डी. जांभरे साहेब हे शिकून घ्या, मग Home Minister असते. दुपारी माईक घेतले, रशी घेतली, चालू केलं Home Minister Barshi च्या बाबाने. फेसबुकला येऊ.
करू का सुरुवात? रेडी? Talyat Malyat तळ्यात तळ्यात. हा गेलं. बया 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 बया, आता टेम्पोच पलटी झाला दुधाचा इकडे. गेले का?
बॅलन्स गेला.
जाऊ रिचार्ज करून या.
नाही झालेले, तोल गेला.
या वहिनी. हा पलीकडे सारखं लावा त्यांना तिकडे कामटीला. तुम्ही खरंच गेलेत वहिनी?
नाही गेले मी.
शिवाय खोटं बोलताय. बघा ना गेल्या त्या. करू सुरुवात? चलो रेडी. पण खरंच साडी बिडी छान, मेकअप छान एकदम. हा मस्त.
Thank you.
बर बर घालवतो आता पद्धतशीर. चलो रेडी. मळ्यात तळ्यात. तुमचं लग्न कधी झालं?
15 वर्ष कंप्लीट झाली.
वाटत नाही हो, आता वाटतं काल परवा दिवस झालं. साहेब काय करतात तुमचे?
कॉन्ट्रॅक्टर आहेत ते.
कुठं आलेत का?
नाही आले.
मग बरं झालं. हा मग पुढे
पुढे काय?
काय प्रगती?
2 मुलं आहेत.
ही काय प्रगती आहे का? अहो प्रगती म्हणजे काय अवघड आहे. प्रगती म्हणजे गाडी घोडा बगला असं काहीतरी. प्रगती तर दोन जावाय म्हणलं बोलायचं सगळं. त्यांना म्हणलं काय प्रगती तर म्हणजे दोन मुलं आहेत, तसलं नसतंय.
तुम्ही विचार.
गबा सांगू का? जाऊ दे आता, मला विचारायचं नाही तुम्हाला, काही सांगायला लागले. लक्ष राहू द्या. हा चल रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात ये. हा रेडी. हा समोर बघा. रेडी. मळ्यात. आता जागा झाली ना?
हो.
तुमचं कधी लग्न झालं माऊली?
20 वर्ष झाली.
कसं आहे सगळं ओके?
छान.
साहेब काय करतात?
शिक्षक आहेत.
कधी भांडणं वगैरे जर झाली तर माघार कोण घेतं?
अजिबात नाही. दोघं पण घेतो.
मला नाही वाटत बा तुमच्याकडे बघून. हे तर मला आलेलं ग बसवायला लागल्या होत्या. करू सुरुवात? रेडी. तळ्यात तळ्यात. माझा जीवच खालीवर झाला. म्हणलं आता गेल्या नाही ना गेल्या? हा तुम्ही गेला हो का? जावा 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 जावा. वहिनी एक मिनिट, टाटा. हा बिचारे हॅलो म्हणली होती मला, मग चांगलं बोलली, इंग्लिश बोलली होती. हा तू करू सुरुवात? वहिनी गुलाबाचं फुल लावून आले, ते बी डुप्लिकेट. भैया डुप्लिकेट आहे, प्लास्टिकचा आहे म्हणून एवढं का चमकायला लागले. चलो रेडी. तळ्यात सुधारले की सगळं राव, कोणच आहे ना गेले. रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात. मिक्सर पुढं भांड माग.
एवढं फास्ट
एवढं फास्ट असतं हो. पुढं फास्ट केलं फडल करणं पुढे, ठडल करणं मागे.
तोंडावर पडतील ना.
हा तोंडावर पडलं भात खायला धातरायचं नाही तो, तोंडावर कसं पडताल. चल रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात गेल्या.
सावकाश घेतल्यावर बी येतंय आउट करायला. सरका इकडं आता सेंटरला या. जाताय का तुम्ही? बर बर, पोचल्यावर फोन करा. इकडे इकडे घ्या की सरकावून इकडं. संध्याकाळी बाजारी आमटी आहे तुम्हाला, लक्ष राहू द्या. हो पुढे या. हा हा, उड्या मारा सगळे. वा वा, सरका वहिनी इकडे. चलो रेडी? साईराम. ओके, करू सुरुवात वहिनी. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो रेडी? तळ्यात. ये क्या हुआ, कैसे हुआ? नाही
तरी पण thank you.
जाता वहिनी पुण्याला? थांबे,
काय म्हणू?
जाताय का?
हो, जात.
का खेळायचं अजून?
खेळते ना.
वा इथं तुम्हाला नाही तोंडावर पडलं तर नावच नाही आपलं. हे वहिनी तिकडे कुठं चाललं? एकटे एकटे लोकांचं श्रेणी. या उभं तिथं. हां, तुम्ही तिकडे जावा, तिकडे जावा ना चेंगरचलमध्ये. या पुढं, तळ्यात पुढं आहे ना, इथं मोर या. हां रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. होय, सगळ्याच्या मिळून मिक्सर पुढं भांड मागं, ज्यूस काय घरी काढायचं सगळ्या बरोबर मारा की एक पुढं एक मागं व्हायला लागले. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. ये
जाते आता.
चला सोडवायला ये तुम्ही जावा इकडे. आई बाई चांगली होती बरं का, गेली उघड. मग चांगले खेळत होते ना आई बाई. काय तर लोकांच्या लेकराला नाव नाही ठेवायची. आमच्या आई म्हणे कुणाला नाव ठेवत जाऊ नका. सारखं वहिनी इकडं थांबा इथं. गेले तर तुम्ही गेलो मग आता सोडवा का टमटम पाठवू का? जावा की मग. घाम निघाला माझा अर्धा तासात.
एक राऊंड खेळायचा होता.
एक राऊंड खेळायचा असू दे, वार आल्यावर फक्त धरून उभं राहा. हा काय तर रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. संपला राऊंड तुमचा. घ्या बसून. एक चक्कर आणा की मला नवीन गाडी घेतली. करू सुरुवात. कसे आहेत वहिनी तुम्ही?
मस्त आहे.
कधी लग्न झालं?
2.5 वर्ष झाले.
कुठं राहिला?
पंढरपूर.
पण तुम्ही पंढरपूरहून आले. बरं, love marriage arrange marriage?
Love marriage.
बया बरं, मग कोणी कोणाला प्रपोज केला?
त्यांनी मला.
बया बरं. हा पुढं तुम्ही काय म्हटले? आईला विचारून सांगते.
नाही.
काय म्हटलं?
हो म्हणले.
लगेच हो म्हणले. साहेब करतात काय?
आम्ही दोघं ब्लड बँकेत जॉबला आहे. ब्लड बँकेत जॉब.
अयो चांगलं रक्त ओढून ओढून बरं लगेच आईला गेलो होय म्हटले. या इकडे उभं राहा. हा करू सुरुवात. साडेचार लग्नातला आहे का शालू? नाही ना? हा रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी? तळ्यात.
गेले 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 गेले. उशिरा ब्रेक हाणला होते. या वहिनी अलीकडे. हा, आता कोण जाते बघूया. रेडी? तळ्यात. चलो रेडी. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, ये. चलो रेडी. मळ्यात, ये ये. हे का कबड्डी कबड्डी? हात काढा खाली, पडत वहिनी तोंडावर. चलो रेडी. तळ्यात, तळ्यात,
एक चान्स.
मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, ये. चलो रेडी. तळ्यात, ये. तिन्ही वहिनी जिंकल्या. 1 2 3.